नमस्कार. डब्यातला खाऊ म्हटलं की लहानपणीची आठवण होते. आई डब्यात लाडू चिवडा ठेवायची, तो संध्याकाळच्या छोट्या भुकेला उपयोगी पडायचा. तर तसाच छोट्या भुकेला छोटा खाऊ आपण आज बनवतोय. त्यासाठी इथं 2 कप शेंगदाणे घेतले आहेत मी आणि ते मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता ते भाजून झाले, ते काढून घेऊया आणि त्यातच मी 1 कप आता तीळ टाकला आहे आणि तीळसुद्धा भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झाले, हे काढून घेऊया आपण. आता इकडे शेंगदाणे आपले गार झाले. गार झाले की त्याचे सालं लवकर निघतात. असं मी इथं याच्यानी ग्लासनी असं त्याला तोडून घेते, कारण ते चांगले मग त्याचे तुकडेही व्यवस्थित होतात किंवा तुम्ही एखाद्या कपड्याच्या पोटलीत टाकून सुद्धा त्याला सालं त्याची काढून घेऊ शकता. आता इथं पोळपाटाला थोडंसं तूप लावून ठेवलं आहे, ही पूर्वतयारी करून ठेवली आहे. इकडे कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं, जास्त नाही, 1 चमचा पुरे आहे एवढ्या रेसिपीसाठी आपल्याला. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे इथे तूप वितळून घेतलं आहे आपण. आता त्यात आपण 2.5 कप गूळ टाकणार आहोत. हा गूळ चिक्कीचा नाही आहे, जो चॉकलेटी रंगाचा गूळ मिळतो ना तो गूळ आहे. चिक्कीचा गूळ थोडा पिवळसर असतो आणि त्याला चिकटपणा जास्त असतो, तो गूळ घेतलेला नाही. आता गूळ आपण पूर्ण लो फ्लेमवर वितळून घेणार आहोत. इथे अजिबात तुम्ही चमचा थांबवायचा नाही, सारखा हलवत राहायचं, कारण हे जळायची शक्यता असते, मग त्याला कडवट वास येईल किंवा कडवट चवसुद्धा येऊ शकते. त्यासाठी थांबता हे गूळ सारखं ढवळत राहायचं. आता आपण चेक करूया तयार झाला आहे का पाक. त्यासाठी वाटीत पाणी घेऊन त्यात थोडासा पाक टाकून बघायचा. जर हे छान तयार झाला असेल पाक तर ते तुटायला लागतं. मग अजून हे चिकटच आहे, याचा अर्थ अजून थोडासा पाक कच्चा आहे, थोडासा अजून होऊ देऊया आपण. तरीसुद्धा सारखं ढवळत राहायचं, याला थांबायचं नाही आहे. परत एकदा चेक करूया झालाय का. तिकडे गूळही बघू शकता तुम्ही केवढा हलका झाला आहे ते पाक, अगदी ते पळीला असं जाणवतं आपल्याला हलवताना. इथे हे तुटायला लागले नखानी, त्याचा अर्थ पाक तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करायचा. तयार आहे आपला पाक. गॅस बंद करायचा आहे. कढई खूप तापलेली आहे आपली आणि त्यातच आता आपण हे जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते शेंगदाणे आणि तीळ टाकून घ्यायचं. आता हे 3 कप होतं, 2 कप शेंगदाणे आणि 1 कप तीळ होतं, त्याला आपण 2.5 कप गूळ वापरलेला आहे. तुम्ही 3 कप गूळसुद्धा वापरू शकता. पुढची प्रोसेस अगदी काही सेकंदातच करायची आहे, कारण हे गूळ लगेच सेट व्हायला लागतो. आता कढईतून आपण हे पोळपाटावर टाकून घ्यायचं आहे. याला हात अजिबात लावायचा नाही, खूप गरम आहे हे. इथे मी तूप लावून घेतलंय वाटीला आणि हे असं दाबून घ्यायचं, पटापटा करायचं हे जरा, किंवा तुम्ही याच्यावर वरून एखादा बटर पेपर लावून लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकता, किंवा मोठी प्लेट, मोठं ताट घ्यायचं आणि त्याने सुद्धा दाबून घेऊ शकता. मी असं ताटने त्याला छान व्यवस्थित असं गुळगुळीत करून घेतलं वरून. लगेच आपण त्याचे काप करून घेऊया. गरम असतानाच काप करून घ्यायचे, कारण ते एकदा सेट झालं की मग कापही करता येत नाही त्याचे. आपल्या आवडीप्रमाणे असे काप करून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय असं सुटले आता ते, पोळपाटाला काही चिकटलेलं नाही आहे. माझ्या मुलांना ही चिक्की खूप आवडते, त्यासाठी मी कायम ही चिक्की बनवत असते, नेहमीच बनवते आणि नेहमी माझ्याकडे डब्यात ही चिक्की असते. येता जाता त्यांना खायला नेहमी लागतं आणि हे पौष्टिकही आहे चॉकलेट खाण्यापेक्षा. हे बघा किती छान झाली आहे, थोडी जाड झाली आहे, पातळ करायची होती पण ते अगदी सेट झालं लगेच. व्हिडिओ शूट करताना बऱ्याच वेळेस असं होतं की इकडून तिकडे कॅमेरा सेट होईपर्यंत बाकीच्या गोष्टी सेट होऊन जातात, पण खूप छान झाली आहे आणि ही आता खुसखुशीत झाली आहे. जशी आपण बाहेरून जी चिक्की घेतो ना ती थोडीशी नाही का खाताना असं कडम कडम आवाज येतो त्याचा किंवा क्रंची लागते, तशी नाही आहे ही चिक्की, कारण आपण इथं चिक्कीचा गूळ नाही वापरलेला आहे. जो गूळ आपण वापरला आहे त्या गुळामुळे ही चिक्की खुसखुशीत झाली आहे. तोडून दाखवते तुम्हाला, बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे आणि खूप चवीला पण एवढी छान आहे. अजिबात ती अशी दाताने अगदी अलगद तुटते, खूप छान लागते आहे चवीला सुद्धा आणि गूळही व्यवस्थित झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.